रिदांश अक्षय टोके याच्या पहिल्या वाढदिवसानिमित्ताने, खरं तर वाढदिवस म्हटलं की मोठ्या गुण्यागोविंदांना, आनंदानं आणि मोठ्या उत्साहाने आपण संपन्न करत असतो. परंतु ज्याचा वाढदिवस संपन्न करत असतो तो एक वर्षाचा असल्याकारणाने त्याला त्याची समज नसते आणि म्हणून हा पहिला वाढदिवस एका सेवाभावी संस्थेमध्ये किंवा ज्यांना खरी काळाची गरज आहे या विद्यार्थ्यांमध्ये आपण साजरा करावा असा संकल्प आमच्या मुलीनं आणि जावयानं या ठिकाणी केला. तो संकल्प पांजरपोळ या ठिकाणी जी संस्था आहे ती म्हणजे अंध मुलांची शाळा आणि या शाळेमध्ये या ठिकाणी आपण केक कापून या मुलांना भोजन देऊन हा वाढदिवस साजरा करण्याचा संकल्प आज आपण पूर्ण पूर्ण करतोय. निश्चित आनंद आम्हा सर्व नातेवाईकांना आणि उपस्थितांना सगळ्यांना होतो की या समोर बसलेल्या या चिमुकल्यांना पहिल्या वाढदिवसानिमित्ताने त्यांना भोजनाचा आनंद आपण देतोय. हे एक एक प्रकारचा आनंद, आयुष्यभर न विसरणारा आनंद आहे. निश्चित या पुढच्या काळामध्ये अनेक वाढदिवस होतील, परंतु या पहिल्या वाढदिवसाचं स्मरण सदैव आयुष्यभर त्यांच्या मनात राहील, आमच्याही मनात राहील. अशा या आगळ्या वेगळ्या वाढदिवसाला मी माझ्या कराळे परिवाराच्या वतीनं आणि सर्व नातेवाईकांच्या वतीने, विशेष करून रिदांशचा बाबा नात्यानं या ठिकाणी मनापासूनच्या शुभकामना, शुभेच्छा वाढदिवसाच्या निमित्ताने देतो. त्याला उदंड आयुष्य लाभो, अनंत शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.